हा रस्सा किती आहे? 15 फूट आहे. आपल्याला जर 20, 22, 25 फुटावरती काम करायचं आहे तर हा रस्सा कमी पडेल आपल्याला. मग काय करायचं आहे? रस्स्याची लांबी वाढवायची आहे. रस्स्याची लांबी वाढवायची, तर लांबी वाढवण्यासाठी या गाठीचा उपयोग केला जातो. याच्यासाठी लांबी वाढवायचीच आहे, पण दोन वेगवेगळे दोर नाही घेऊन वाढू शकत आपण. तर समजा हा बघा, हा दोर आहे बघा. हे दोन एका जातीचे आहेत काय? एका जाडीचे आहेत काय? नाही आहे. यांच्यासाठी वेगळी गाठ येते. यांची लांबी वाढवायची असेल या रस्त्याची तर याच्यासाठी वेगळी गाठ येते. आता ही गाठ कशासाठी आपल्याला दाखवली ती? दोन समान जातीचे व जाडीचे दोर. आता समान जातीचे जाडीचे दोर म्हणजे हे बघा, आहेत ना दोन, ते समान जातीचे पण आहेत आणि जाडीचे पण आहेत. या दोन रस्स्यांना एकत्र बांधायचं आणि रस्त्याची ही लांबी वाढवायची. कशी? तर आता दाखवतो तुम्हाला कशी. काही गाठ मारली इथे, काही गाठी फिक्स झाली. आता रस्त्याची लांबी वाढली ना, 15 फूट होती, आता 30 फूट झाली. अशी आपल्या किती लांब घ्यायची तेवढं तुम्ही वाढवू शकता ही लांबी. आलं लक्षात? शिवाय आपण ही बँडेज बांधतो, तर बँडेज बांधताना या गाठीचा उपयोग केला जातो बँडेजसाठी. साहेब बँडेज आपण बांधतो ना, तिथे सुद्धा याच गाठीचा उपयोग केला जातो. आलं लक्षात? याचा उपयोग काय आहे? रस्स्याची लांबी वाढवण्याकरता. पण रस्सा समान जातीचा व समान जाडीचा असला पाहिजे. ही कुठली गाठ झाली? रिपनॉट, चपटी गाठ. आता आपण बघूया कॅरिक बेल्ट. सेम गाठ आहे, फक्त जी तुम्ही अगोदर बांधली होती, म्हणजे रिपनॉट जी गाठ ज्याची तुमची चुकली होती तीच गाठ, तिला नाव आहे कॅरिक बेल्ट. आलं लक्षात? ती कशी बांधायची? सेम आहे बघा, तशीच आहे. आता ही मी रिपनॉट मारली, बरोबर आहे. तीच तिलाच कॅरिक बेल्ट करायची. कशी? उलटा रस्सा टाकायचा. रिपनॉटच बांधायचा प्रयत्न करा, पण थोडीशी चुकवा ती गाठ जागेवर. आलं लक्षात? आता ही गाठ अशी नाही होणार, मगाशी होत होती ना लूज, ही नाही होणार.
जमली? हां, जमली का सगळ्यांना? आता या गाठीचा उपयोग कशासाठी केला जातो? हिचा पण उपयोग रस्सा वाढवण्यासाठीच केला जातो उमवच्या कार्यामध्ये. पण रस्सा समान जातीचा, म्हणजे असमान जातीचा व असमान जाडीचा, म्हणजे आता हे बघा, असमान जातीचा रस्सा आहे, हा कॉटनचा आहे, हा नायलॉनचा, थोडा नायलॉन टाईप आहे, आणि असमान जाडीचा सुद्धा आहे, म्हणजे हा जाड आहे थोडा, हा थोडा बारीक आहे. तर यांची गाठ ही कॅरिक बेंड म्हणून मारायची आहे.
नाही.
लक्षात? समजलं? रिपनॉट आणि कॅरिक बेंड याच्यातला फरक समजा. असे पकडा,
एक
एक आतून एक बाहेरून, एक ओव्हर हँड लूप, एक अंडर हँड लूप.
ही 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 तर ती बाहेर टाकायची बाहेर
पकडलं? आता हे जे लूप आहे दोन्ही पण, हे एकमेकांना क्रॉस करा.
सामान नाही ओढायचा, सामान नाही, एक मुलीने एक मोठा आणि एक साफ छोटा.
क्रॉस केलं. आता जो आतून आहे तो बाहेर ओढायचा आहे आणि जो बाहेरून आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे. कसा? तर हा बघा असा.
त्यांना फिक्स करायचं.
आलं लक्षात? आता आपले चेअरनॉट बनवायची आहे. ही झाली चेअरनॉट. आता इथे एखादा जखमी व्यक्तीला खालून वरती, म्हणजे कुठे तळ मजल्यापासून वरच्या माळ्यावरती, जमीन ग्राउंड फ्लोअरवरती किंवा वरून वरच्या माळ्यावरून खालती आणण्याकरता या गाठीचा उपयोग करायचा. याकरता काय करायचा, हिचा एक मेजरमेंट असतो, तो मेजर घ्यायचा. काय मेजर आहे? आपला हा खांदा आहे, या खांद्याला ही गाठ इथे घ्यायची आणि ही इथपर्यंत घ्यायची, या खांद्यापर्यंत. हा जो मेजरमेंट आहे हा मेजर घ्यायचा. घेतला?
एका साईडला
आता ही झाली चेअर not.
नाही.
आता या गाठीला मजबूती देण्याकरिता एकतर तुम्ही तर थंब not साधी गाठ मारायची आहे इथे, साधी गाठ, किंवा या साईडला एक round turn to half inch आणि या साईडला एक round turn to half inch, दोन गाठी दोन साईडला मारायच्या. हाफ इंच कशा मारायच्या ते हाफ इंच तुम्हाला नंतर दाखवेन, पण इथं दाखवताना ही हाफ इंच बघा, असा टर्न घ्यायचा एक, त्यातून ही गाठ बाहेर काढायची. हाफ इंच झाला. इकडे या साईडला एक हाफ इंच मारायची आहे.
आता ही गाठ तुमची पक्की झाली, ती सुटणार नाही गाठ. तर याच्यामध्ये तुमची कॅज्युअलिटी, जो मरीज आहे, जो व्यक्ती जखमी व्यक्ती आहे, त्याला तुम्ही खालून वरती किंवा वरून खालती ने आण करण्याकरता या गाठीचा उपयोग करायचा आहे. जमली गाठ? जमली? कुणाला जमली नाही गाठ अजून सांगा. आम्ही दाखवू ना. जमली? जमली का? जमली का? सुटली आहे. जमली का? ते एकमेकांना क्रॉस करायचं. क्रॉस केलं. उपयोग करायचा आहे. म्हणजे थांबवत लावू शकता किंवा एका जागी. आणि
म्हणजे
गाडी घातली.
<laughs>
आता आपण बोलाईन बघूया. बोलाईन पहिली दाखवतो, मग त्याचा उपयोग सांगू आपण ना. बघा, ओव्हर हँड लूप करायचा आहे. हा रस्सा खाली घ्यायचा एवढा, दोन बोटांवरती घ्यायचा हा लूप. सोपी तुम्हाला दाखवतो, सोपी एकदम. हा एक बोट आहे, तर ह्या गाठी ह्याच्यावरती हा लूप आहे बनवलेला, ह्या लूपवरती हा बोट ठेवायचा वरती. हा लक्षात? हा टोक जो आहे तो या लूपच्या खालून टाकायचा आतमध्ये. टाकलं, या बोटावर टाकायचं तुमच्या. हा बोट ठेवलाय ना त्याच्यावरती टाका. केडी काय केलंय? टाकलं. आता ह्या लूपच्या आणि ह्याच्यामधून इतर आहे गॅप आहे का, हा रस्ता आहे बघा साईडला, तिथून हा टोक आहे तो खेचून घ्या. घेतलात? घेतलात काय? फास्ट होतोय माझं, घाई होते. दाखवतो परत, परत दाखवू. ज्यांनी जिथपर्यंत केले तिथपर्यंत ठेवा, मी पुन्हा दाखवतो तुम्हाला. <laughs> हे बघा, एक ओव्हर हँड लूप करून घ्यायचा. ओव्हर हँड लूप असा एक लूप करून घ्या, असा बघा, असा. हा लक्षात घेतलं? या दोन बोटं साईड तो पकडा, हे दोन बोटं घ्या, दोन बोटांनी पकडा, तो पकडला. आता हा जो अंगठ्याच्या बाजूचा बोट आहे तो बोट ह्याच्या वरती ठेवा, असं सपोर्टसाठी आपल्याला तो ठेवायची गरज नाही, ज्यांना जमते ते जमते, पण सपोर्टसाठी आपण शिकवतोय म्हणून हा बोट ह्याच्या वर ठेवा. आता हा जो रस्ता आहे, हा टोक जो यूज केला पहिला तोच, तो टोक या लूपच्या आतून टाका, बाहेरून बाहेरून घे, बाहेरून घे त्या साईडला
आधी पूर्ण काढ दाखव.
टाकलं. आता या बोटाच्या वरून तो टाका, टाकलात. त्या टाकल्यानंतर यामधून घ्यायचं, पुन्हा त्याच लूपमध्ये टाकायचं आणि त्या लूपमध्ये टाकताना हा टोक आणि हा रस्सा हे दोन एकत्र पकडायचे आणि इथं पकडायचा. हा हा एक लूप आहे तो हा लूप पकडायचा आणि हा रस्सा मागे खेचायचा. झाली बोलाईन. हिला म्हणतात पक्का फासा.